सध्या लग्नाचा मोसम आहे आणि आता लग्न म्हटलं म्हणजे लग्नपत्रिका आलीच. नाशिकमधल्या ग्रामसेवकांची लग्नपत्रिका ही सध्या चर्चेचा विषय ठरली. या पत्रिकेचं वैशिष्ट्य काय आहे आपण पाहूया.
नाशिकपासून 35 किलोमीटर अंतरावर असणारं मडकेजांब गाव तिथल्या ग्रामसेवकाच्या लग्नामुळे सध्या चर्चेत आलंय. शौचालय असेल ज्याच्या घरी, मुलगी देऊ त्याच्याच घरी. मुलगी वाचवा, मुलगी शिकवा, मुलगी हाच वंशाचा दिवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. या ओळी कुठल्याही भिंतीवर नाहीयेत, तर ग्रामसेवक किशोर भदाणे यांच्या लग्नपत्रिकेवर छापण्यात आल्यात.
4 वर्षापूर्वी मडकेजांब गावात ग्रामसेवक म्हणून माझी नेमणूक झाली. तर त्यावेळेला मी जेव्हा रस्त्याने यायचो त्यावेळेला महिला आजूबाजूला रस्त्याने उघड्यावर शौचालयाला बसलेल्या दिसत होत्या. ते मला योग्य वाटत नव्हतं. परत पर्यावरणाचा संतुलन बिघडलेला दिसतोय. परत मुलींचे जन्मदर हा खूपच कमी झालेला आहे, ही पण चिंतेची बाब आहे. म्हणून हा संदेश मला महत्त्वाचा वाटला.
गावातल्या प्रत्येक घराघरात जाऊन आपल्या लग्नाची पत्रिका वाटण्याचं काम सध्या ते करतायत आणि त्यांच्या लग्नाच्या पत्रिकेवरचे हे संदेश बघून गावकरीही त्यांचं कौतुक करतायत.
त्यांना याच्यामध्ये शौचालय बांधल्याबद्दल दिलेलं आहे, त्याचा मला फार अभिमान आहे. ते छापलं त्यांनी, कारण त्यांनी लग्नाचं नाही एवढं महत्व समजलं, एवढं याचं मुलगी वाचवा मुलगी शिकवा आणि शौचालयावर एवढा त्यांनी भर दिलेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच आमच्या मडकेजामची उन्नती होईल आणि आमचं मडकेजांब एकदम स्वच्छ होईल.
आमच्या ज्या भाऊसाहेबांनी जी पत्रिका छापली ना, खूप चांगली छापली, त्याचे संदेश खूप चांगले दिलेले आणि त्याच्यातून नक्कीच आमचं गाव हागणदारी मुक्त होईल ही आम्ही अपेक्षा बाळगतो आणि गावचा खूप चांगला प्रतिसाद आहे आम्हाला. आणि आम्ही 1 मे पासून आहे नाही का, जे काही मुली आता जन्माला येतील त्यांच्यासाठी आम्ही आमच्या परीने त्यांच्या नावावर डिपॉझिट करणार आहे.
ग्रामीण भागातल्या लोकांमध्ये स्वच्छतेचा प्रसार न होण्यासाठी तिथली प्रशासन व्यवस्थाही कारणीभूत आहे. मात्र लोकप्रतिनिधीच्या पुढाकाराने होणारा हा उपक्रम गावकऱ्यांना नवी दिशा देणारा ठरतोय.
हा उपक्रम आमच्या गावचे भाऊसाहेब ग्रामसेवक किशोर भदाने यांनी अतिशय योग्यरित्या आणि योग्य टायमिंगला साधलेला आहे. त्यांचं लग्न आहे आणि लग्नावर अवास्तव खर्च करण्यापेक्षा जो पत्रिका असतात ग्रामीण भागात पत्रिकेवर खूप आणि शहरी भागात पण खर्च असतो. विविध क्षेत्रातील लोकांची नावं टाकण्यापेक्षा या पत्रिकेतून त्यांनी पहिल्यांदा स्वच्छता आणि बेटी बचाव बेटी पढाव हे दोन्ही पण एक सुवर्णमध्य साधलेलं आहे.
लग्नपत्रिका बघून लग्न श्रीमंत घरातलं की गरीब घरातलं याचा अंदाज बांधणारे अनेक जण आहेत. पण लग्नासाठीचा वारेमाप खर्च आणि पैशाचा धुरळा या गोष्टी टाळून किशोर यांनी तयार केलेली ही नवी वाट निश्चितच अनुकरणीय आहे. प्रांजल कुलकर्णीसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Nashik.